मालेगावच्या डोंगराळे गावामध्ये एका तीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण राज्य हादरलं. पण यानंतर आरोपीला फाशी देण्याच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेल्या हजारो नागरिकांच्या गर्दीने कोर्टाच्या आवारामध्ये जो तांडव केला त्याने प्रशासनाला हादरून टाकलं. पोलिसांच्या सगळ्या प्रयत्नांना न जुमानता आम्हाला न्याय हवाय असं म्हणत संतप्त जमावाने थेट न्याय मंदिराच्या प्रवेशद्वारावरच हल्ला चढवला. मग या प्रश्न हा येतो की हा हल्ला नेमकं का केला गेला आणि हा तणाव नेमकं एवढा का वाढला होता? एकीकडे सरकार आणि मुख्यमंत्र्यांनी हा केस फास्ट ट्रॅक कोर्टाची भूमिका यामध्ये घेतलेली असताना न्याय प्रक्रियेमध्ये नेमका कोण आणि कशासाठी अडथळा आणला जात होता? आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न यामध्ये होत होता का? एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने म्हणजे आरोपीसाठी पोलीस कोठडीऐवजी न्यायालयीन कोठडीचीच मागणी का मागितली? आणि याच वादामुळे राज्याचे मंत्री असणारे दादा भुसे यांनी थेट मुख्यमंत्र्याकडे डीवायएसपींच्या निलंबनाची मागणी का केली? हा केवळ एक राडा होता का, तर प्रशासकीय यंत्रणा आणि शासकीय क्षेत्रामध्ये आणि त्यासोबत राजकीय क्षेत्रामध्ये यामध्ये काही वाद होता का? या संपूर्ण प्रकरणात नेमकं सत्यता काय, कोर्टातली घडामोड काय आणि जनतेचा हा आक्रोश का उफाळला होता, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मालेगावच्या कोर्टामध्ये काय घडलं हे सगळं त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसतंय. मालेगावच्या कोर्टाचं गेट कसं तोडलं गेलं आणि शहरामध्ये एवढा तणाव का झाला हे सगळं तो व्हिडिओमध्ये दर्शवतोय. पण जनतेचा एवढा आक्रोश का झाला याची मूळ कारणं काय होती, ही संपूर्ण घटना समजून घ्यायची असेल तर कधीपासून ही घटना सुरू झाली होती हे देखील आपल्याला पाहावं लागेल. तर या सगळ्याची सुरुवात झाली होती ती रविवारी मालेगावच्या डोंगराळे गावामध्ये विजय खैरनार नावाच्या एका नराधमाने एका साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार केला. एवढ्यावरच न थांबता त्याने तिच्यावर धारदार शस्त्रानं वार केले आणि विकृतीची परिसीमा गाठत तिचं डोकं दगडाने ठेचलं. त्यानंतर त्याने तिचा मृतदेह झुडपामध्ये फेकून दिला. ज्यावेळी गावकऱ्यांनी त्या चिमुरडीचा शोध घेतला तेव्हा त्यांना तिचा मृतदेह अशा अवस्थेत पाहिला की त्या अवस्थेत पाहिल्यामुळे त्या नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आणि संपूर्ण वातावरणामध्ये तणाव निर्माण झाला. त्यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी देखील तातडीनं या प्रकरणामध्ये पावलं उचलली आणि त्यांनी तपास सुरू केला आणि रविवारी त्यांनी या प्रकरणातील आरोपीला आपल्या ताब्यात घेतलं. पण संतापलेल्या नागरिकांना केवळ त्या आरोपीची अटक पुरेशी नव्हती. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळी चिडलेल्या नागरिकांनी हायवेवर रस्ता रोको आंदोलन पुकारलं. आरोपी विजय खैरनारे हे कृत्य केवळ एका विकृतीनं केलं नव्हतं, तर महिनाभरापूर्वीच त्यानं किरकोळ कारणावरून पीडित मुलीच्या वडिलांसोबत झालेल्या वादातून हा सूड घेतला होता असं देखील समोर आलं. आरोपीला वीस नोव्हेंबरला कोर्टात हजर करण्यात येणार होतं. ही बातमी शहरामध्ये पसरताच मालेगाव शहर आणि तालुक्यातील अनेक महिलांनी एकत्रित येत कोर्टाच्या आवारामध्ये गर्दी करायला सुरुवात केली.
त्यांनी पोलिसांच्या गाडीला पूर्ण घेराव घातला आणि आरोपींना आमच्या ताब्यात द्या अशा घोषणांनी त्यांनी संतापाच्या लाटमध्ये उसळली होती. यावेळी तणाव इतका वाढला की रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन सुरू झालं. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी न्यायालयाकडे आरोपीला हजर करण्यासाठी व्हिडिओ कॉन्फरन्सची मागणी केली. न्यायालयाने देखील त्यांना परवानगी दिली आणि इन कॅमेरामध्ये सुनावणी पार पडली. या सुनावणीत न्यायालयानं आरोपी विजय खैरनारेला सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. आरोपीनं हत्येसाठी वापरलेलं हत्यार जप्त करायचं आहे, तसेच त्याला आणखी कोणी मदत केली आहे का याचा शोध घ्यायचा आहे. यासाठी वकिलांनी पोलीस कोठडीची वाढवण्याची देखील मागणी केली आणि यामध्ये त्यांनी युक्तिवाद देखील केला. कोर्टानेही त्यांचा हा युक्तिवाद मान्य केला होता. याच दरम्यान मालेगाव बार असोसिएशननं अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी कोणताही मोबदला न घेता एकत्रितपणे पीडितेचं वकीलपत्र स्वीकारलं आणि त्याचबरोबर मालेगाव बार असोसिएशनमधील एकही वकील हे आरोपीचं वकीलपत्र स्वीकारणार नाही असाही निर्णय त्यांनी घेतला. जनतेचा संताप आणि वकिलांची मागणी पाहता आरोपीला फाशीची शिक्षा मिळवण्यासाठी यासाठी शुक्रवारी सकाळी मालेगाव बंदची हाक देण्यात आली होती. यामुळे शहरामध्ये कडकडीत असा बंद पाळण्यात आला. त्यानंतर रामसेतू पूल ते अपर जिल्हाधिकारी कार्यालय अशा मार्गावर भव्य जनाक्रोश मोर्चा निघाला. या मोर्चात समाजाच्या प्रत्येक स्तरातील नागरिक सहभागी झाले होते आणि चिमुकलीचा बदला म्हणजे फाशी अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. मोर्चा अपर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पोहोचल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आलं. याच ठिकाणी मालेगाव बाह्यचे आमदार आणि राज्याचे मंत्री असणारे दादा भुसे यांनी जमलेल्या नागरिकांसमोर भाषण केलं. त्यांनी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालून आरोपीला फाशीची शिक्षा मिळालीच पाहिजे अशी ठाम भूमिका घेतली. पण या भाषणात त्यांनी थेट प्रशासनाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. मंत्री दादा भुसे म्हणाले की आरोपीला पोलीस कोठडी संपलेली नसताना आपले डीवायएसपी बाविस्कर यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली आहे. हे निषेधार्ह आहे आणि मी त्याचा धिक्कार करतो. डीवायएसपींनी कोणाच्या सांगण्यावरून न्यायालयीन कोठडी मागितली, हा मालेगावला जाणून बुजून बदनाम करण्याचा प्रकार आहे असा गंभीर आरोप त्यांनी केला. त्यांनी सुरुवातीला डीवायएसपी बाविस्कर यांच्या बदलीची देखील मागणी केली, पण जमलेल्या नागरिकांची मागणी पाहता त्यांनी थेट डीवायएसपींना निलंबन करावे अशी देखील मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांनी जाहीरपणे केली. दादा भुसेंचं हे भाषण संपताच जमलेला जमाव हा अपर जिल्हाधिकारी कार्यालयाहून थेट कोर्टाच्या दिशेने गेला. कोर्टाच्या आवारामध्ये पुन्हा एकदा फाशीच्या शिक्षेच्या घोषणा घुमू लागल्या. पोलिसांनी चिडलेल्या नागरिकांना कोर्टाच्या गेटवर अडवण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र नागरिक इतके संतापलेले होते की त्यांनी थेट कोर्टाचं गेट तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि प्रचंड तणाव यामध्ये वाढला. कोर्टाच्या आवारात नागरिक घुसल्यानं पोलिसांची मोठी तारांबळ उडाली होती. त्यामुळे पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करत कोर्टाच्या आवारात जमलेली गर्दी पांगवली. या लाठीचार्जमध्ये काही जण किरकोळ जखमी झाल्याची देखील माहिती माध्यमांसमोर आता येत आहे.
सलग दोन दिवसापासून मालेगाव कोर्टाच्या आवारामध्ये हा तणाव वाढला होता. आधी महिलांनी आरोपीला शिक्षा देण्याची भूमिका घेतली होती, तर शुक्रवारी शेकडो नागरिक थेट कोर्टामध्ये शिरण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या घटनेनंतर मालेगावमधील स्थिती गंभीर आहे. फास्ट ट्रॅक कोर्टाचा खटला चालून देखील आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी अशी मागणी आता मोठ्या प्रमाणात जोर धरते. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी देखील या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध केला. त्यांनी सांगितलंय की ही तळपायाची आग मस्तकात जाणारी घटना आहे. त्या मुलीला ज्या वेदना झाल्या असतील तशाच वेदना या प्रकरणातील आरोपीला झाल्या पाहिजेत. आरोपीला फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टावर ही केस चालली पाहिजे. या मागणीचा पाठपुरावा आयोग करेल. तर यासोबतच मनोज जरांगे पाटील यांनीही पीडितेच्या कुटुंबियाची भेट घेतली. लेकी बाळीची हत्या करणाऱ्या सरळ एन्काउंटर करा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. या सगळ्या गदारोळात आरोपी विजय खैरनार याने कोर्टात एक नवीन दावा केलाय. त्यानं आपण मानसिकदृष्ट्या अस्थिर असल्याचं आणि मनोरुग्ण असल्याचं सांगितलंय. मात्र त्यानं याबाबत कोणतेही कागदपत्र दिला नाहीत. परंतु कायद्यानुसार असा जर कोणी दावा केला तर आरोपीच्या तीन वैद्यकीय तपासण्या होतात आणि तो मानसिकदृष्ट्या अस्थिर असल्याचं देखील सिद्ध व्हावं लागतं. मात्र आतापर्यंतच्या तपासामध्ये हे कृत्य केवळ विकृतीतून आणि मुलीच्या वडिलांवरील रागातून केलं असल्याचं समोर आलंय. अशा प्रकारे मालेगावमधील एका चिमुकलीवर अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण प्रशासन ढवळून काढलं आहे आणि जनतेचा संताप कोर्टाचं दार तोडेपर्यंत पोहोचला आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.